Shirdi लोकसभेचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार खासदार sadashiv lokhande यांच्या प्रचारासाठी श्रीरामपूर येथे महायुतीचा मेळावा पार पडलाय. या मेळाव्यासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe patil, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राज्य सरचिटणीस अविनाश आदिक, भाजपाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंगे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्यासह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी तसेच मित्रपक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार लोखंडे आपल्या भाषणात म्हणाले की, मी मतदारसंघात अनेक विकास कामे केली, मात्र कधी टिमकी वाजवली नाही. आमचे कॅप्टन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असून आम्ही त्यांचे सैनिक आहोत. घाटमाथ्याचे पाणी मिळावे यासाठी मी केंद्रात सातत्याने पाठपुरावा करतोय. गेल्या वेळी काही चुका झाल्या असतील तर त्या पुढच्या वेळी सुधारू, असे देखील खासदार लोखंडे यावेळी म्हणाले.
त्या ठिकाणी 2024ची निवडणूक होत असताना मी दोन गोष्टीचा उल्लेख करेन. मी 2014ला ह्या भागाच्या जनतेने मला खासदार केलं आणि म्हणून मला एक सांगायला आनंद वाटतो, 2014ला मानदास मुरकुटे साहेब यांनी मला मुंबईत आणलं होतं. राजकारणाचं कसं परिवर्तन होतं बघा, मला कांबळे साहेबांना हरवायला आणलं आणि मला मुंबईतून इथं बोलवलं. नामदार साहेब मुंबईतून इथं बोलवलं मला 14ला, आणि 14ला बोलल्यानंतर अशोक काळे साहेब असतील, मुरकुटे साहेब असतील, मी आमदार झालो आणि 17 दिवसात खासदार झालो. आता हे योग बघा, मी 2014ला खासदार झाल्यानंतर ज्या कांबळे साहेबाला पराजय करण्यासाठी आणलं होतं त्या 2019ला परिवर्तन झालं. मला पाडायला आलं, त्यांचंच काम ते करायला लागले. आता vikhe patil साहेब माझ्या विरोधात होते 14ला, माझा एक नंबरचा किल्ला 19ला राधाकृष्ण vikhe patil साहेबांनी लढवला आणि मला लोकसभेमध्ये पाठवलं. हे परिवर्तन राजकारणाचं. आणि म्हणून चंद्रशेखर भाऊ गुपित काय आहे? आता मगाशी काय अधिक साहेब तुम्ही बोलले गुपित काय आहे, म्हणजे सरळ आणि साधं काम राहिलं हे गुपितचं राज आहे. आणि म्हणून सरळ काम केलं पाहिजे आणि सर्व सज्जनाचं जे अडचणीत असेल त्याला मदत केली पाहिजे. हा अनुभव मला 95, 99, 2004 आणि सामाजिक काम करण्याचा अनुभव मला वाटतं भारतीय जनता पक्षाची स्थापना 45 वर्ष झालं. ज्या पक्षाची स्थापना झाली, मी 11वी 12वीला कॉलेजला होतो, त्यावेळेस चेंबूरची व्यवस्था होती, त्यामध्ये बांद्र्याला भारतीय जनता पक्षाचं पहिलं अधिवेशन झालं. त्यामध्ये VIP लोकांचं जेवण व्यवस्था चेंबूरची आशवणी असल्यामुळे आम्हाला तिथे भाग्य लाभलं आणि ती व्यवस्था आज 45 वर्ष झाले हिंदू विचारसरणीची असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी राहिलो आणि पक्षाचं काम करत असताना, कार्यकर्त्याला मदत करत असताना 2014 त्या ठिकाणी 2019ला आपल्या सर्वांनी मतं दिली. आणि म्हणून ह्या मतदारसंघामध्ये मला सांगायला आनंद वाटतो, की मी जास्त टीका करणार नाही. मला खासदार निधी म्हणून 5 कोटी रुपयाचा निधी असतो. आता इथे नामदार साहेब बसलेत, 2 माजी आमदार बसलेत. त्या ठिकाणी मला 5 कोटी रुपये वर्षाला निधी आहे आणि आमच्याकडे 6 विधानसभा आहे. एका विधानसभेला आम्हाला 80 लाख रुपये येतात आणि गावात गेल्यानंतर त्यांना वाटतं खासदार लय भारी आहे, अरे मोठा आमदाराचा बॉस आहे, आणि त्यांना माहीतच नाही ह्याला कोण विचारतंय. आता पैसे दिले तर विचारेल ना. आता खासदार सर्व तालुक्यांनी आम्हाला मतदान केले. आता मतदान करत असताना त्या गावामध्ये आम्ही गेल्यानंतर आम्हाला एका गावात गेलं तरी 1 कोटीचे कामं मागतात. 1 किलोमीटर रस्ता, 2 किलोमीटर रस्ता, सभा मंडप, अनेक कामं मागतात. परंतु आम्हाला त्या मतदारसंघामध्ये न बघता मतदान केलं, विश्वासाने मतदान केलं, फुल नाही फुलाची पाकळी गेली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. आणि म्हणून कोरोनाच्या काळामध्ये आमच्या 2 वर्षे निधी मिळाला नाही. आणि मी ज्यावेळेस शिंदे साहेबांकडे गेलो त्यावेळेस मला आठवतंय, ह्या ठिकाणी मला 569 कोटी रुपये, जवळजवळ 600 कोटी रुपये ह्या 2 वर्षाच्या काळाखंडामध्ये मला शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ ह्या ठिकाणी अजितदादा पवार साहेब आत्ता आले, परंतु त्या लोकांनी मला, त्या नेत्यांनी मला मदत केली. त्यावेळेस आपले पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil साहेब यांनी देखील जिल्हा नियोजनमधून मदत केलेली आहे. आणि म्हणून सत्तेचा वापर सर्वसाधारण न्याय देण्याचा मी 600 कोटी रुपये खर्च करण्याची 2 वर्षामध्ये आपण अधिकार दिलेले आहे म्हणून आम्ही काम करू शकलो. आणि म्हणून मला असं वाटतं शिंदे साहेबांकडे येताना प्रत्येक गावामध्ये आम्ही काम केलं. आमची एकच खंत आहे, या ठिकाणी कामं देत असताना आम्ही वाजवलं नाही. मी कर्जत जामखेडचा आमदार होतो, आम्हाला कधी एका माणसाने जरी काम सांगितलं आम्ही काम करण्याची निर्णय केला आणि त्या गावामध्ये काम केलं. आम्ही भूमिपूजन केलं नाही, उद्घाटन केलं नाही, परंतु त्या मतदारांनी दुसऱ्या निवडणुकीला आम्हाला एक शिक्क्याने मतदान केलं. हा अनुभव असल्यामुळे मी 2014ला देखील ह्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये 80-90% गावामध्ये, 95% गावामध्ये आम्ही खासदार निधी दिला. पण त्याच्यामध्ये भूमिपूजन आणि उद्घाटन केलं नसल्यामुळे लोकांना वाटलं खासदारांनी साहेबांनी काय केलं. मी पहिला एक खासदार आहे, त्यामध्ये मी जास्त बोलणार नाही, परंतु ह्या ठिकाणी मी उल्लेख करेन, हे मी शाळेला पिऊन ब्लॉक केलेले आहे. या ठिकाणी 10 सोलर कोल पंप दिले 1 कोटी 65 लाखाचे. वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून या ठिकाणी योग भवन बनवलेलं आहे.
ह्या ठिकाणी खास करून 75 लाख रुपये ह्या सोलर कोल्ड स्टोरेजच्या रूपाने जे ग्रामीण क्षेत्रातल्या महिला आहेत, बचत गटामार्फत शेती करतात, त्यांना शेती जे उत्पन्न आहे ते शहरामध्ये मार्केट मिळावं म्हणून ह्या ठिकाणी 25 लाखाचं सोलर कोल्ड स्टोरेज आपण मिळालं आणि ते देखील आपण प्रत्येक नगरपालिकेमध्ये आपण 3-3 22 कोल्ड स्टोरेज देण्याचा निर्णय केला आणि त्यामध्ये आपण सक्सेस झालो. श्रीरामपूर शहर सुरक्षित राहावा म्हणून आपण 1.5 कोटीचे कॅमेरे त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. ह्या ठिकाणी संत मी महाराष्ट्रामध्ये पहिला खासदार आहे ज्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आधुनिक पद्धतीची क्लासरूम 60 लाख रुपये खर्च करण्याची भूमिका आमची राहिली आणि प्रत्येक तालुक्याच्या शहरामध्ये आम्ही 60-60 लाख रुपये खर्च करून त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीची लॅब, त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीचे डिजिटल रूम त्या ठिकाणी आपण निर्माण करू. परंतु या ठिकाणी दोन गोष्टीचा मी उल्लेख करेन. आपण सर्व खासदार निधीत काम देत असताना मी नावाने पूर्ण योजनातून तुम्ही मला 40 कोटी रुपयाचा अधिकार दिला. मी खासदार झाल्यानंतर माझं मुख्यमंत्र्यांकडे काय वजन आहे, माझं शिक्षण मंत्र्यांकडे काय, माझं पालकमंत्री आणि महसूल मंत्र्यांकडे अधिकार काय, मी नामदार साहेबांचं अभिनंदन करेन. मी ज्यावेळेस शिंदे साहेबांकडे गेलो त्यावेळेस मी नामदार साहेबांना विनंती केली आणि नामदार साहेबांनी देखील 120 कोटी रुपये ह्या मतदारसंघामध्ये देण्याचा निर्णय केला. त्यामुळे फक्त हे सरकारमध्ये आल्यामुळे आणि शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, एक या ठिकाणी अजितदादा पवार साहेब असेल, आपले पालकमंत्री महोदय असतील, राधाकृष्ण vikhe patil साहेबांच्या सहकार्याने आपण करू शकलो. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या मतदारसंघामध्ये 2024ची निवडणूक आहे आणि 2024ची निवडणूक लढवत असताना मी आपल्याला आश्वासन देतो की मी निवडणूक लढवत असताना ही मोदी सरकारचे, आमचे कॅप्टन मोदी साहेब आहेत, आम्ही सैनिक आहे आणि कॅप्टननी सांगितल्यानुसार आम्हाला ते काम करावं लागतं. आणि म्हणून देशाचे कॅप्टन कसे असावा आपण 2014ला बघितलं. एखादा पेशंट आजारी पडला, घरच्या माणसाला चिंता लागायची, 4-5 लाख रुपये कुठून आणायचे, त्याचा इलाज कसा करायचा. त्यामुळे त्यावेळेस माहीत होतं की मुख्यमंत्री मदत करतात, ह्या ठिकाणी पंतप्रधान मदत करतात आणि त्यावेळेस ते कार्यकर्ता त्या आमदाराच्या कार्यकर्त्याच्या मागे लागायचा, खासदाराच्या कार्यकर्त्याच्या मागे लागायचा आणि पत्र घ्यायचा, ते मुंबईमध्ये पाठवायचा, दिल्लीमध्ये पाठवायचे, त्याची वाट बघायची. मोदी साहेब आल्यानंतर पहिलं ह्या ठिकाणी इन्शुरन्सच्या संदर्भात 5 लाखाचं कव्हरेज, ह्या ठिकाणी कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या वैशिष्ट्यपूर्ण कोण आहे त्याला न बघता ह्या भारतवर्षामध्ये राहणाऱ्या रहिवासीला 5 लाखाचं इन्शुरन्स कव्हरेज देणारा पंतप्रधान आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जे गरीब आहेत त्याला अन्नापासून वाचू, अन्न मिळालं नाही, त्यांचं पोट भरणार नाही, म्हणून मोदी साहेबांनी त्या ठिकाणी 80 कोटी जनतेला 5 किलो प्रमाणे 1 लाख कोटी रुपये वर्षाला खर्च करणारे आहे आणि म्हणून आपल्या देशातला नागरिक उपाशी झोपला नाही पाहिजे म्हणून त्या ठिकाणी 80 कोटी जनतेला धान्य देखील मोफत दिलं. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या भागामध्ये आपण पाहिलं की ठिकाणी किसान सन्मान किसान योजना, आपण 6,000 रुपये मोदी साहेब देतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, या ठिकाणी पालकमंत्री, सर्व मंत्रिमंडळ केसरकर साहेब आहेत, त्यांचं मी अभिनंदन करेन. केंद्राच्या धर्तीवर आपण 6,000 रुपये देतो आणि 6,000 रुपये केंद्राचे आणि 6,000 रुपये राज्याचे, म्हणून 12,000 रुपये देण्याचं काम आहे ह्या देशाचे पंतप्रधान आणि युतीची नेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी त्या ठिकाणी 12,000 रुपये देणारच आपण टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे.